तो लहान वखर असताना बैल बरोबर आहे, आता असाच चालला असता.
हा.
आता ते काय होऊन जातं, बैल उमजत नाही चालायला.
त्याला जो बी तसं लागत ना.
नाही, तू त्या लहान वाखरच्या मापाचं इथे.
बेले बिले राहते का नाही बळी, का काही गरज पडत नाही?
बळीलाच धरेल होते ना बळी. आता त्यात इथं नाही, नाही तुम्हाला लगेच झोपून दिली असती यावर रानात, या खाट्या रानात.
बैल आवताने बळीने याच्या आणि त्याचे वावर असे ध्यानावर येऊन जाते.
आता एवढं मोठं वजन आहे, माझं वजन तर काहीच नाही त्यांना, पण आता एवढा मोठा सत्तर ऐंशी किलोचा माणूस उभा आहे.
माझं बी अन्न आहे.
मग
नाही नाही, तुझ्या वजनाचा विषय चालू आहे. सत्तर हा.
असा हाकलणारा शहाणा माणूस राहिला मग तर वांदच नाही हो.
अहो, त्याला आमच्या शिवारात जोड नाही माहिती का?
हा ना.